हवेली क्रमांक तीन सब रजिस्टर कार्यालयात तुकडेबंदी आणि रेरा संदर्भात काही गैरप्रकार घडला होता आणि या संदर्भातच रोहन सुरवसे जे आहेत त्यांनी तक्रार दिली होती. नेमकी काय तक्रार होती ती आपण जाणून घेऊयात.
हवेली क्रमांक तीनचे प्रभारी तत्कालीन सहदुय्यम निबंधक गणपत पवार यांनी रेरा कायदा व तुकडेबंदी कायद्याचा भंग करून शेकडो दस्त नोंदवण्यात आले आहेत. मी पस्तीस दस्तांची तक्रार महाराष्ट्राचे नोंदणी महानिरीक्षक रवींद्र बिनवडे, पुणे शहरचे सहजिल्हा निबंधक संतोष शिंगाणे यांच्याकडे निवेदन दिलं स्वाभिमानी ब्रिगेड संघटनेच्या वतीने आणि त्यामध्ये त्या तक्रारीच्या अनुषंगाने त्यांनी तपासणी केली. त्या तपासणीमध्ये रेरा कायदा व तुकडेबंदी कायद्याचा भंग झाल्याचे पस्तीस दस्तांमध्ये त्यांच्या निदर्शनास आले आणि तो अहवाल आता महाराष्ट्राचे नोंदणी महानिरीक्षक रवींद्र बिनवडे यांच्याकडे ते पाठवणार आहेत. रवींद्र बिनवडे यांनी तत्काळ त्या अहवालाची चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यावर योग्य ती कारवाई करावी अशी मी स्वाभिमानी ब्रिगेड संघटनेच्या वतीने या ठिकाणी मागणी करत आहे आपल्या माध्यमाच्या माध्यमातून.
या कायद्याला दोन हजार सोळा पासून बंदी आहे. काय नेमकं करण्यात आलेलं आहे? किती जणांची या याच्यामधून फसवणूक करण्यात
नाही, दोन हजार सोळा पासून तर आहे. प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी तुकड्याची दस्तनोंदणी करता येत नाही, परंतु दहा गुंठेच्या आतमध्ये दोन गुंठे, एक गुंठे, तीन गुंठे असे तुकड्यांची दस्तनोंदणी केली आहे. रेरा कायद्याचा भंग केलेला आहे. त्यामुळे संबंधित अधिकारी यांच्यावर योग्य ती कारवाई करावी अशी मी महाराष्ट्राचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे आपल्या माध्यमातून मागणी करत आहे.
आली? या हा जो अहवाल आहे, या अहवालात नेमकं काय म्हटलंय?
अहवालामध्ये तुकडेबंदी आणि रेरा कायद्याचा भंग केलेला सरळ सरळ त्यामध्ये वरिष्ठांच्या निदर्शनास आला आहे. त्यामुळेच वरिष्ठ अधिकाऱ्यांनी संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई करावी म्हणून महाराष्ट्राचे नोंदणी महानिरीक्षक यांच्याकडे आज अहवाल पाठवण्यात येणार आहे असं मला काल त्यांनी सांगितलं आहे.
नक्कीच यामध्ये आता अहवाल जो आहे तो पाठवलेला आहे. नेमकी काय कार्यवाही होतीये हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. पुण्याहून मोना यनपुरे, Civic Mirror.